नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आमच्या यूट्यूब चॅनेल Maha Jobs. मित्रांनो, कृषी विभागामार्फत सरळसेवा भरती अंतर्गत दुसरी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण या जाहिरातीबाबतच अपडेट या ठिकाणी घेणार आहोत. काल आपण एक व्हिडिओ पाहिलेला होता, त्यामध्ये पहिली जाहिरात कव्हर केलेली होती. आज विभागानुसार विविध जाहिराती या ठिकाणी मित्रांनो प्रसिद्ध झालेल्या आहेत, ज्याबाबतची माहिती या ठिकाणी आम्ही घेणार आहोत. चला तर मग आजचा व्हिडिओ सुरू करूया. त्या अगोदर मित्रांनो, मेक शुअर Maha Jobs चॅनल नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब कराल. जॉब रिलेटेड डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. ही जी जाहिरात मित्रांनो या ठिकाणी प्रसिद्ध झालेली आहे ही विभागानुसार होत आहे, ज्यामध्ये वरिष्ठ लिपिकच्या एकूण एकशे पाच जागा भरल्या जात आहेत, ज्यासाठी पे स्केल कायमस्वरूपी सरकारी नोकरी असल्यामुळे पंचवीस पाचशे ते एक्क्याऐंशी शंभर हा मिळत आहे. तर सहाय्यक अधीक्षक पदासाठी त्रेपन्न जागा आहेत, ज्यासाठी पस्तीस चारशे ते एक बारा चारशे या पे स्केलमध्ये सॅलरी तुम्हाला मिळत आहे. लिपिक पद जरी असलं तरी टायपिंगची गरज नाही. अर्थात सहाय्यक अधीक्षक या पदासाठी सुद्धा तुम्ही कोणतीही पदवी असेल तर एलिजिबल होता अर्ज करण्यासाठी. डिटेलमध्ये आपण या भरतीबाबतच अपडेट घेणार आहोत. तुम्हाला जर विभागानुसार ज्या विभाग वेगवेगळे मित्रांनो आहेत महाराष्ट्रामध्ये त्यानुसार भरतींची माहिती हवी असेल तर नक्की डाउनलोड करा Maha Jobs ॲप. या ॲपवर मी या भरतीचा अपडेट ठेवलेला आहे, ज्यामध्ये तुम्हाला विभागानुसार होणाऱ्या भरतींबाबतची माहिती सुद्धा मिळून जाईल. त्यामुळे मेक शुअर ॲप सुद्धा डाउनलोड कराल, ज्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन केलेली आहे. बघा मित्रांनो, ही जी जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे ती महाराष्ट्र शासन कृषी विभागामार्फत प्रसिद्ध झालेली आहे. यामध्ये जे विभागीय कृषी सहसंचालक जे विभाग आहेत किंवा जे विभाग आहेत महाराष्ट्रामधील विविध, त्यांसाठी मित्रांनो भरती होत आहे. कोणकोणत्या विभागांसाठी जाहिराती प्रसिद्ध झालेली आहेत बघा, तर या ठिकाणी औरंगाबाद विभागासाठी प्रसिद्ध झालेली आहे. पुणे, ठाणे, नाशिक, कोल्हापूर, नागपूर, अमरावती आणि लातूर या विभागांसाठी ही भरती या ठिकाणी होत आहे. दोन वेगवेगळी पदे मित्रांनो या सर्व विभागांमध्ये भरली जाणार आहेत. त्यामध्ये वेतन श्रेणी आपण बघूया कशा प्रकारची राहणार आहे तुम्हाला या दोन पदांसाठी. जर पहिलं पद आहे सहाय्यक अधीक्षक, या पदासाठी एस तेराचा पे स्केल पस्तीस चारशे एक बारा चारशे अधिक महागाई भत्ता व नियमाप्रमाणे तुम्हाला इतर भत्ते सुद्धा मिळत आहेत. तेच वरिष्ठ लिपिक पदासाठी एस आठचा पे स्केल आहे पंचवीस पाचशे ते एक्क्याऐंशी शंभर अधिक महागाई भत्ता व नियमाप्रमाणे इतर भत्ते तुम्हाला मिळत आहेत. ही दोन पदे सर्व विभागांमध्ये भरली जाणार आहेत. त्यामुळे नक्कीच पे स्केल जर बघितला तर तुम्हाला चांगला मिळत आहे, तुम्हाला त्याबाबत काळजी करण्याची गरज नाही आहे. त्यानंतर आपण बघूया विभागानुसार जागा कशा प्रकारे विश्लेषण त्यांनी दिलेलं आहे. त्यानुसार पदसंख्या त्यामध्ये तुम्ही बघू शकता या ठिकाणी विभाग मेन्शन केलेला आहे. औरंगाबादसाठी वरिष्ठ लिपिकच्या अकरा जागा आहेत, तर सहाय्यक अधीक्षकच्या चार जागांसाठी भरती होत आहे. पुणेसाठी तेरा जागा आहेत, लिपिकच्या अधीक्षकच्या पाच जागांसाठी भरती होत आहे. ठाणेसाठी अठरा जागा आहेत, लिपिकच्या आठ जागा आहेत अधीक्षक पदासाठी. नाशिकसाठी बारा, लिपिकच्या सहा अधीक्षक पदासाठी. कोल्हापूर चौदा लिपिकसाठी तर चार जागा आहेत अधीक्षकसाठी. नागपूर चौदा जागा वरिष्ठ लिपिकसाठी, दहा जागा सहाय्यक अधीक्षकसाठी, नागपूरला जास्त जागा आहेत. अमरावतीसाठी सुद्धा तुम्ही बघू शकता नऊ जागा वरिष्ठ लिपिकसाठी आहेत, तर दहा जागा सहाय्यक अधीक्षकसाठी आहेत. आणि लातूरसाठी चौदा जागा या वरिष्ठ लिपिक पदाच्या तर सहाय्यक अधीक्षकच्या सहा जागा भरल्या जाणार आहेत. असे टोटल तुम्ही जर बघितला एकशे पाच जागा या ठिकाणी मित्रांनो या लिपिक पदासाठी, तर त्रेपन्न जागा सहाय्यक अधीक्षक पदासाठी भरल्या जातील. अर्थात या प्रत्येक विभागानुसार मित्रांनो जाहिराती ज्या आहेत ते प्रसिद्ध झालेल्या आहेत. त्यामुळे तुम्हाला अगेन हॉरिझॉन्टली आणि vertically category wise relaxation check करावं लागणार आहे ज्या विभागामध्ये तुम्ही अप्लाय करणार आहे त्या विभागासाठी. जर जाहिराती तुम्हाला त्या प्रकारच्या हव्या असतील तर तुम्ही Maha Jobs App डाउनलोड करू शकता. प्रत्येक विभागाची जाहिरात मी सेपरेटली त्या ठिकाणी अपलोड केलेली आहे गुगल ड्राईव्हवर, ज्याचे ॲक्सेस तुम्हाला त्या ठिकाणी पाहता येईल. पदांची माहिती आपण या ठिकाणी घेतलेली आहे. त्यानंतर या पदांसाठी मित्रांनो क्वालिफिकेशन बघूया काय लागणार आहे. तर बघा, शैक्षणिक अर्हता व अनुभव, त्यामध्ये त्यांनी असं म्हटलेलं आहे की सहाय्यक अधीक्षक या पदासाठी संवैधानिक विद्यापीठाची किमान द्वितीय श्रेणीतील पदवी असणे आवश्यक आहे, सेकंड क्लास मिनिमम. त्यानंतर पदवीनंतर मसुदा लेखन पत्रव्यवहाराचा प्रत्यक्ष कामाचा किमान तीन वर्षाचा अनुभव त्यांनी या अधीक्षक पदासाठी असणे आवश्यक आहे असं सांगितलं आहे. विधी शाखेची पदवी धारण करणाऱ्यास प्राधान्य मिळेल असंही त्यांनी या ठिकाणी मेन्शन केलेलं आहे. तेच वरिष्ठ लिपिक पदासाठी जर बघितला तर महाराष्ट्र शासन मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी असेल तर तुम्ही अर्ज करता येणार आहे. द्वितीय श्रेणी पदवी पदवी उत्तीर्ण किंवा पदवीनंतर मसुदा लेखन व पत्रव्यवहाराचा कामाचा अनुभव असणाऱ्यास प्राधान्य मिळेल असं सांगितलं आहे. मात्र नसेल तरी फक्त तुम्ही क्वालिफिकेशन जे बेसिक आहे ज्यामध्ये संवैधानिक विद्यापीठाची पदवी असेल तर तुम्हाला या ठिकाणी अर्ज करता येणार आहे. टायपिंगची रिक्वायरमेंट मागितलेली नाही, विदाऊट टायपिंग सुद्धा तुम्ही या पदासाठी अप्लाय करू शकता, ज्यामध्ये वरिष्ठ लिपिकच्या भरपूर जागा मित्रांनो या ठिकाणी भरल्या जाणार आहेत. अर्हता तुम्हाला एकतीस तीन दोन हजार तेवीस रोजी कंप्लीट असणे आवश्यक आहे असं त्यांनी हे मेन्शन केलेलं आहे. क्वालिफिकेशन बाबत मी माहिती तुम्हाला सांगितली आहे. प्रत्येक विभागासाठी जर पदे वेगळी असली, पदे मित्रांनो जागा जरी वेगवेगळ्या असल्या तरी क्वालिफिकेशन हे सेमच राहणार आहे. त्यानंतर आपण बघूया यासाठी एज लिमिट काय राहणार आहे. तर पात्रता ज्यामध्ये भारतीय नागरिकत्व असणे आवश्यक आहे, त्यानुसार एज तुम्हाला कॅल्क्युलेट करायचं आहे एकतीस तीन दोन हजार तेवीस रोजी. त्यामध्ये वरिष्ठ लिपिकचं एज अठरा ते त्रे अठरा ते चाळीस वर्ष ओपनसाठी, तेच मागासवर्गीयांसाठी पंचेचाळीस वर्षांपेक्षा जास्त नसावं असं सांगितलं आहे. सहाय्यक अधीक्षक या पदासाठी कमाल वय हे चाळीस वर्षापेक्षा जास्त नसावं असं त्यांनी सांगितलं आहे. ज्या मागासवर्गीयांसाठी अगेन फोर्टी फाय इयर्स राहणार आहे. यामध्ये दिव्यांग उमेदवारांबाबतीत पंचेचाळीस वर्ष एज रिलॅक्सेशन तुम्हाला मिळत आहे. पात्रता खेळाडू असाल, पात्र खेळाडू असाल तर त्रेचाळीस वर्ष, माजी सैनिकांना सर्व्हिस प्लस थ्री इयर्सचा जो क्रायटेरिया आहे त्यानुसार अनाथांना त्रेचाळीस वर्षापर्यंत एज रिलॅक्सेशन आहे. अंशकालीन उमेदवार पंचावन्न वर्षापर्यंत, भूकंपग्रस्त प्रकल्पग्रस्त यांनाही पंचेचाळीस वर्षापर्यंत एज रिलॅक्सेशन त्यांनी दिलेलं आहे. यानुसार तुम्ही तुमचं एज कॅल्क्युलेट करून यासाठी एलिजिबल होता की नाही ते पाहू शकाल. त्यानंतर यासाठी मित्रांनो निवड बघा, सरळ सेवा भरती अंतर्गत ही भरती होत असल्यामुळे कॉम्प्युटर बेस्ड ऑनलाईन टेस्ट तुमची होणार आहे, ज्यामार्फत तुमचं या ठिकाणी मित्रांनो सिलेक्शन होणार आहे. ही एक्झाममध्ये मित्रांनो तुम्ही बघू शकता या पदांसाठी मराठी, इंग्रजी, सामान्य आणि बौद्धिक चाचणी या विषयांकरिता प्रश्न पत्रिका तुम्हाला त्या ठिकाणी द्यायची आहे, ज्यामध्ये प्रत्येकी पन्नास गुण ठेवून एकूण शंभर गुणांची प्रश्नांची व दोनशे गुणांची परीक्षा घेण्यात येईल. टू हंड्रेड मार्क्स असणार आहेत, हंड्रेड क्वेश्चन्स असणार आहेत, प्रत्येक क्वेश्चनसाठी दोन मार्क्स असणार आहेत, ज्यामध्ये एकशे वीस मिनिटांचा टाइम तुम्हाला दिलेला आहे, ज्यामध्ये तुम्हाला ही एक्झाम अटेम्प्ट करावी लागेल. परीक्षेचा दर्जा भारतातील मान्यताप्राप्त विद्यापीठांच्या पदवी परीक्षेच्या दर्जाच्या समान राहील. तथापि मराठी व इंग्रजी या विषयांच्या प्रश्नपत्रिकाचा दर्जा हा बारावीच्या दरम्यान राहणार आहे, बारावीचा दर्जा जो राहणार आहे त्यानुसार राहील. इतर दोन विषयांसाठी मात्र ग्रॅज्युएशन लेवलचे क्वेश्चन तुम्हाला विचारले जाणार आहेत. सहाय्यक अधीक्षक वरिष्ठ लिपिक पदासाठी सेमच त्यांनी त्या ठिकाणी एक्झामचं फॉर्मॅट मेन्शन केलेला आहे, यानुसार तुम्ही तयारी करणे आवश्यक राहील. त्यानंतर पुढे जाऊन आपण बघूया यासाठी ऑनलाईन अप्लाय करण्यासाठी फी किती घेतलेली आहे. तर बघा, अमागासवर्गीयासाठी सातशे वीस रुपये, मागासवर्गीय अदुग अनाथ दिव्यांग माजी सैनिकांसाठी सहाशे पन्नास रुपये फॉर्म फी तुम्हाला भरावी लागणार आहे. ऑनलाईन अप्लाय करताना ही फी भरू शकता, जी नॉन रिफंडेबल राहणार आहे. सहा एप्रिल पासून ऑनलाईन अर्ज सुरुवात होत आहे, वीस एप्रिल पर्यंत जवळपास पंधरा दिवस आहेत तुम्हाला यासाठी ऑनलाईन अर्ज करण्यासाठी. ऑनलाईन अर्ज करण्यासाठी तुम्ही डाउनलोड करू शकता ई महाजॉब ॲप. या ॲपवर मी अप्लाय करण्याच्या लिंक मेन्शन केलेल्या आहेत. इतर भरतींचे अपडेट सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी मिळत राहतील.